नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी परीक्षेची जी गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे तिच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर बघा, आपल्याला या ठिकाणी आजच्याच पेपरमध्ये लोकमतला 7 जानेवारी 2024 रोजी जी बातमी आलेली आहे ती बातमी आपल्यासमोर या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपल्याला दिसते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही बातमी वाचल्याच्या नंतर आपण गुणवत्ता यादी मोबाईलवर कशी डाउनलोड करायची ते आपण बघणार आहोत. तर निश्चित हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, तर या ठिकाणी म्हटलंय बघा, तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर, 23 जिल्ह्यातील पदांसाठी 3 आठवड्यात निघणार निवड यादी. निवड यादीसुद्धा येत्या 2-3 आठवड्यामध्ये निघणार आहे. तर पुढे म्हटले त्यांनी, तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. 13 जिल्ह्यातील पेसा अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण असल्याने हे जिल्हे वगळून अन्य 23 जिल्ह्यांमधील अंतिम निवड यादीची प्रक्रिया सोमवारपासून सुरू होणार आहे. पुढील 3 आठवड्यात यशस्वी उमेदवारांची यादी भूमी अभिलेख विभागाकडून जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिली. तर बघा, या ठिकाणी गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. पेसा क्षेत्राबाबत जी काही याचिका सर्वोच्च न्यायालयात आहे तिचा निकाल लागल्याच्या नंतर त्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तत्पूर्वी तिथल्या जागा वगळून इतर या ठिकाणची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि निवड यादीसुद्धा येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे. तर आता हे झालं आपलं गुणवत्ता यादी तर जाहीर झाली, परंतु ती बघायची कशी, मला किंवा विशिष्ट उमेदवाराला किती गुण मिळाले हे कसं चला तर मग मोबाईलद्वारे आपण बघूया नेमकं नॉर्मलायझेशन होऊन किती गुण कोणत्या उमेदवाराला कोणत्या जिल्ह्यासाठी मिळाले आहेत. चला बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत की Talathi Bharati 2023 यामध्ये जी 2023मध्ये परीक्षा घेण्यात आली होती त्या परीक्षेचा निकाल जिल्हावाईज गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीमध्ये ज्या कॅन्डिडेटने परीक्षा दिलेली आहे, नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर त्याला किती गुण प्राप्त झालेत हे गुण आपण आज बघणार आहोत. जिल्हावाईज याद्या प्रसिद्ध झालेल्या वेबसाईटला, तर त्या कशा बघायच्या हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर त्यासाठी बघा, सुरुवातीला तुम्हाला आपल्या मोबाईलवर, हे सगळं आपण मोबाईलवर बघणार आहोत. मोबाईलवर बघा, या ठिकाणी गुगल दिसतं तुम्हाला, गुगल अकाउंट. आपल्याला आता गुगलमध्ये ओपन करायचं आहे, सर्च करायचे आहे. त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट टाकायची. बघा, सर्च बारमध्ये टाकायचे तलाठी रिझल्ट 2023, अशा प्रकारे तुम्हाला सर्च बारमध्ये टाकायचं आहे. बघा, मी या ठिकाणी टाईप करतोय तलाठी रिझल्ट 2023. असं टाईप केल्याच्या नंतर बघा आपण त्याला सर्च करूया. सर्च केल्यानंतर इथे बघा तुम्हाला पहिलीच लिंक दिसते, महातलाठी result 2024 announce check district wise. म्हणजे डिस्ट्रिक्ट वाईज कुणाला किती गुण मिळाले ते आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ओपन होईल.
क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर
ओपन झाल्याच्यानंतर तो आपल्याला खाली खाली जायचं आहे. बघा, ती यादी मी तुम्हाला दाखवणार आहे कशी चेक करायची. तुम्ही खाली गेल्याच्या नंतर बघा, खाली खाली स्क्रॉल करा, बघा बरीचशी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. बघा या ठिकाणी इम्पॉर्टंट लिंक्स दिलेले आहे. इम्पॉर्टंट दोन लिंक्स दिल्या, ऑफिशियल वेबसाईट लिंक दिली आणि खाली महा तलाठी रिझल्ट 2023 दिलेला आहे. आपल्याला डायरेक्ट खालच्या लिंकवर चेक here म्हटलं आहे, तिथे क्लिक करायचं आहे. बघा इथे खाली दिसतंय आपल्याला, त्याच्यावर आपण चेक हिअरमध्ये आपण क्लिक करूया. त्यावर बघा मी क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला आता मोबाईलवर दिसतंय आपल्याला या ठिकाणी जिल्ह्यांची नावं आणि पुढे PDFचं चिन्ह दिसते. बघा मी झूम करून दाखवतोय, झूम करून दाखवतोय. कोणताही जिल्हा घ्या, कोणताही जिल्हा घ्या. बघा उदाहरणार्थ मी नाशिक जिल्हा, तर मला नाशिकवर क्लिक करायचं आहे. मी नाशिकवर क्लिक केलं. बघा क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी बघा डाउनलोड फाईल अगेन, मी यापूर्वी केलेली आहे फाईल ती नाशिकची. तर नाशिकची यादी मला इथे डाउनलोड होणार आहे. बघा डाउनलोड होते, इथं डाउनलोड तुम्हाला ऑप्शन दिसतंय, त्याच्यावर पुन्हा आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून ती फाईल डाउनलोड होणार आहे. बघा आता ती फाईल डाउनलोड होते, डाउनलोडिंगला थोडा वेळ लागेल. बघा डाउनलोड झाली का आपल्याला ती पुन्हा दिसणार आहे. पूर्ण जिल्ह्याची यादी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी त्या त्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं, ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षा दिली होती त्या जिल्हावाईज याद्या या ठिकाणी आलेल्या आहेत वेबसाईटवर. बघा डाउनलोड झालेली आहे, PDFमध्ये आहे. मी या ठिकाणी PDFद्वारे ओपन करतोय. बघा आता ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला यादी दिसते. बघा मी झूम करून दाखवतोय मोबाईलवर, यादी दिसते या ठिकाणी. बघा अप्लाइंग डिस्ट्रिक्ट, कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय केला होता, आणि नॉर्मलाइज्ड स्कोअर म्हणजे तुम्हाला जे गुण मिळाले नॉर्मलाइज झाल्याच्या नंतर, नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर ते तुमचे गुण या ठिकाणी तुमच्या नावाच्या पुढं आलेले. बघा आता ही 964 पेजेसची यादी आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव कसं शोधायचं, तर वरच्या बाजूला बघा, वरच्या बाजूला एक सर्च ऑप्शन दिसतोय आपल्याला. बघा इथे, त्यावर मी क्लिक करतो. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही तिथे तुमचं नाव टाकायचं आहे. पूर्ण नाव टाकलं तरी चालेल. बघा नाव टाका किंवा ॲप्लिकेशन ID टाका, ॲप्लिकंट ID टाका, काहीही टाका. जे नाव तुम्ही इथे सर्च बारमध्ये टाकणार ते नाव या ठिकाणी खाली येणार. बघा उदाहरणार्थ मी तुम्हाला समजण्यासाठी नाशिक नाव टाकतोय.
बघा, मी नाशिक नाव टाकलं, नाशिक नाव इथे हायलायटेड झालेलं आहे. जेवढे जेवढे नाशिक आहे तेवढे तेवढे तिथे हायलाईट होणार आहे. नाशिक नाव भरपूर आहे, सगळ्या याच्यातच आहे, त्याच्यामुळे ते सगळे नाव हायलाईट झालेले आहे. परंतु तुम्ही वैयक्तिक तुमचं नाव टाकल्यानंतर तुमच्या नावाचे जेवढे विद्यार्थी तेवढे विद्यार्थी हायलाईट होणार आहे. आणि तुम्ही अशी कडेला बघा, पुढे पुढे घेतल्याच्या नंतर पुढचे पुढचे विद्यार्थी त्या ठिकाणी येणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण आपला स्कोअर या ठिकाणी चेक करू शकतो. आशा करतो की आपल्याला हे सगळं समजलं असेल. तुमचे नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे गुण स्कोअर किती झाला आहे तुम्ही चेक करू शकता. इकडे विद्यार्थी यादी आहे जी मी तुम्हाला दाखवत नाही, परंतु वेबसाईटला सगळ्यांची नावं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मी फक्त applying district and normalise course score तुम्हाला दाखवतो आहे. तर हे सगळं तुम्हाला समजलं असेल आशा करतो अशी. आणि खरंच विद्यार्थी मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओज जे की सगळ्या परीक्षेशी रिलेटेड असतात, त्यामध्ये रिझल्ट असेल, परीक्षा असेल किंवा इतर काही माहिती असेल, मी माझ्या चॅनलद्वारे आपल्या सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.